नमस्ते नमस्ते, राम राम मंडळी, राम राम. श्री हनुमान सेवा मंडळ काळा किल्ला Dharavi आजवर वेगवेगळे विषय घेऊन हे समाज प्रबोधनाचं काम करत आले. यंदा आमचंच जुनं दुखणं सांगणारा विषय आम्ही निवडलाय, DRP Dharavi पुनर्वसन प्रकल्प. आशिया खंडातली सर्वात मोठी झोपडपट्टी. हो, सर्वात मोठी. अहो, हीच आमची ओळख. दादर, माहीम, माटुंगा, सायन, कुर्ला, बीकेसी अशा छान छान वस्त्यांच्या मधोमध असलेली आमची Dharavi. 18व्या शतकात खारफुटीनं वेढलेलं माहीमच्या खाडीला लागून असलेलं एक छोटंसं बेट.
सर्वत्र सध्या गणेशोत्सवाची धामधूम सुरू आहे. अशातच धारावीतल्या काळा किल्ला परिसरामध्ये Dharavi पुनर्विकास प्रकल्पाबाबत माहिती देणारा देखावा हनुमान सेवा मंडळाने सादर केलेला आहे. हा देखावा, या देखाव्याची संकल्पना नेमकी काय आहे आणि धारावीकर म्हणून नेमकं काय मांडण्यात आलेलं आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मंडळाचे सभासद आपल्यासोबत आहेत गणेश खाडे, त्यांच्याकडून जाणून घेऊयात की संकल्पना नेमकी काय आहे.
गेले 50 वर्षापासून आम्ही विकासापासून वंचित होतो. दरवर्षी आम्ही वेगवेगळे विषय या ठिकाणी गणेश उत्सवाच्या माध्यमातून लोकांसमोर सादर करीत असतो. परंतु यावर्षी आमची जी व्यथा आहे ती व्यथा मांडण्याचा या ठिकाणी आम्ही छोटासा प्रयत्न केलेला आहे.
धारावीत राहून डॉक्टर झालेले सायन रुग्णालयाचे सहाय्यक प्राध्यापक doctor Shrikant Khade, comedy star Johnny Lever, Marathi film industry गाजवलेल्या सुषमा शिरोमणी, साम टीव्हीवर झळकणारा न्यूज अँकर स्नेहिल झनके आणि एका इंटरनॅशनल सौंदर्य प्रसाधनासाठी सुपर मॉडेल ठरलेली आमची मनीषा खारवा.
तुम्ही तुमच्या देखाव्यातनं दाखवलं की धारावीमध्ये अनेक नामांकित व्यक्ती होऊन गेलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही लिहिलेलं आहे की भारतातील सर्वात मोठी झोपडपट्टी नाही तर सर्वात शिक्षित झोपडपट्टी. याचा अर्थ नेमका काय?
याचा अर्थ कसा आहे मॅडम की आमच्या पाठीमागे जो टॅग लागलेला आहे आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी, परंतु एवढी मोठी झोपडपट्टी असताना देखील भारतातली सर्वात शिक्षित झोपडपट्टी म्हणून या ठिकाणी पाहिलं जातं. तर मग आमचा विकास का थांबवला जातोय? गेले 50 वर्षापासून आम्ही त्या विकासापासून वंचित राहिलो आहोत. तो विकास लवकरात लवकर व्हावा ही ह्या सरकारकडून पण आम्हाला मागणी आहे. गेले अनेक वर्षापासून आज आमची, माझ्या आईवडिलांची पिढी गेली, आज आमची पिढी गेली, येणारी आता आमच्या पिढीने तर त्याचा कमीत कमी उपभोग घ्यावा ही छोटीशी आमची अपेक्षा या माध्यमातून आपल्यासमोर आम्ही सादर केलेली आहे.
आम्ही 180 स्क्वेअर फीटाला मान्यता दिली, कागदपत्र दिली. 225 स्क्वेअर फीटाला मान्यता दिली, कागदपत्र दिली. आता 300 स्क्वेअर फीटासाठी पण कागदपत्र जमा केली. आमचं सहकार्य दरवेळी आहे बरं का, पण दरवेळी कुणीतरी उठतो, विरोध करतो, आंदोलन करतो आणि आमचा प्रोजेक्ट बारगळतो. बरं, हे विरोध करणारे कुठे राहतात माहितीये? धारावीच्या बाहेर. एक काही धारावीत राहत नाही बरं का. इथल्या राजकारणावर नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्रीपद मिळाली आणि Dharavi तिथंच तशीच. अरे तुमची होतात राजकारण, तुमची होतात आंदोलन. धारावीकर मात्र उद्या सकाळी संडासच्या रांगेत उभा आहेच टमरेल घेऊन. थांबवा रे तुमचं राजकारण.
आपल्यासोबत मंडळाचे आणखी एक सभासद आहेत. तुम्ही यामध्ये एक विषय मांडला आहे तो म्हणजे की Dharavi पुनर्विकास प्रकल्पाला विरोध करणारे जे आहेत ते धारावीच्या बाहेरचे आहे. याचा अर्थ नेमका काय?
जे विरोध करतात ते धारावीत राहत नाहीत. धारावीतल्या ज्या गल्लीबोळातल्या समस्या आहेत त्या त्या लोकांनी आत्तापर्यंत आजमावल्या नाहीत, त्या आम्ही आजमावल्या आहेत. त्यामुळे आम्ही धारावीत राहत असल्यामुळे आम्हाला त्याच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. ते बिल्डिंगमध्ये राहून इथे येऊन विरोध करतात. ते त्या समस्याला सामोरे गेले असते तर त्यांना कळालं असतं की आम्ही त्यांना का विरोध करत आहे. मी गेले 25 वर्ष जन्मापासून इथेच राहत आहे. धारावीतल्या तरुणांना एवढंच सांगावं लागेल, राजकारणी लोक त्यांची पोळी भाजण्यासाठी विरोध करतात.
आणि मग 2018 सालाला Dharavi पुनर्वसन प्रकल्प, आमची ही पोरं DRP म्हणतात त्याला, तो आला का बाबा 20% SRAचे आणि 80% प्रायव्हेट बिल्डरचे एकत्र येऊन विकास करायचा ठरलं. आता प्रोजेक्टसाठी इथं मोकळी जागा मिळणं कठीण. मग रेल्वेकडून 45 एकर जमीन ताब्यात घेतली गेली आणि त्या जागेवरच्या झोपड्या आणि तिथलं रेल्वे क्वार्टर पुनर्वसन करण्याचा निर्णय झाला म्हणे.
काका, हा देखावा सादर केलेला आहे, काय सांगाल याविषयी?
गणेशोत्सवाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक वर्षी काही ना काही विषय घेऊन आम्ही समाज प्रबोधनाचं कार्य करत आलेलो आहोत. यंदा आम्ही आमचं दुखणं इथं मांडतोय. गणपती सगळेच बसवतात, उत्सव सगळेच साजरा करतात, पण लोक येताना त्यांना आपल्या मनातलं काय आहे ते आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. याच्यापूर्वी जे आम्ही विषय घेतलेले त्याच्यामध्ये आम्हाला बरीच पारितोषिकं मिळाली. पारितोषिकं मिळतच राहतील, पण आमचं दुखणं कधी संपणार? आमची जी गेली पिढी, 2 ते 3 पिढ्या आम्ही इथे धारावीत नरकात आम्ही जगतोय. रोज उठायचं, त्या संडासच्या लाईनीत उभं राहायचं, पावसाळा आला की गटराचं पाणी आमच्या घरात, नळातलं पाणी ते खराब येणार. हे आम्ही कधीपर्यंत सहन करायचं? आम्हाला आमच्या देखील मुलांना, येणाऱ्या पिढीला त्याचा उपयोग घेता आला पाहिजे ना चांगल्या गोष्टींचा. त्यांना सोयीस्कर चांगलं राहतं घर मिळालं पाहिजे, अभ्यास करण्यासाठी वेगळी खोली असावी. आमची एकच मागणी, धारावीचा विकास झाला पाहिजे, पण आम्हाला हक्काची घरं धारावीतच पाहिजेत. ही आमची ठाम भूमिका आहे. राजकारण करणाऱ्यांनी करत राहावं, आमच्या फायद्यासाठी करताय का त्यांच्या फायद्यासाठी करताय याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. फक्त आमची एकच मागणी, याच्या माध्यमातून धारावीतच घर पाहिजे.
आता 2025 साल पुन्हा एक आशा घेऊन आलंय. मुंबईच्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाच्या इतिहासातलं सर्वात मोठं सर्वेक्षणाचं काम नुकतंच पूर्ण झालंय. आमची फार मोठी अपेक्षा नाही बरं का, चांगला उजेड वारा असलेली घरं मिळावीत, मोकळा श्वास घेता यावा, मुलाबाळांच्या अभ्यासासाठी शांतता असावी, पुरेसं पाणी असावं, स्वतःची शौचालय असावी आणि गरिबांना रोजीरोटी देणारे इथले लघु उद्योग टिकावेत, एवढंच.
आपण यांच्याशी संवाद साधला आणि त्यांच्या मागण्या देखील जाणून घेतल्या. त्याच पद्धतीने त्यांनी हा जो संपूर्ण देखावा जो साकारलेला आहे, हा देखावा पूर्णतः पर्यावरण पूरक अशा पद्धतीचा आहे. या ठिकाणी कुठेही प्लास्टिक किंवा थर्माकॉल याचा वापर करण्यात आलेला नाहीये. ही गणेश मूर्ती जी आहे ती देखील कागदी लगद्यापासून बनवण्यात आलेली आहे. या ठिकाणी साकारण्यात आलेल्या इमारतींच्या प्रतिकृती असतील, तसेच विविध जे घटक इथे दर्शवण्यात आलेले आहे, हे देखील पूर्णतः पर्यावरणपूरक पुठ्ठ्याचा वापर करून, लाकडाचा वापर करून बनवण्यात आलेले आहेत. एका कोपऱ्यामध्ये कशा पद्धतीने धारावीमध्ये कचरा टाकला जातो, कचऱ्याची दुर्गंधी कशी असते हे देखील दर्शवण्यात आलेलं आहे. केवळ आणि केवळ त्याच ठिकाणी इथे प्लास्टिक वापरण्यात आलेलं आहे. बाकी संपूर्ण देखावा हा पर्यावरणपूरक अशा पद्धतीने साकारण्यात आलेला आहे. खरं तर आजपर्यंत आमच्या अनेक पिढ्या यांनी केवळ स्वप्नच पाहिलं Dharavi पुनर्विकासाचं, मात्र आता तरी ते स्वप्न सत्यात उतरावं आणि आमच्या पुढच्या पिढीला आणि आमच्या तरुणांचं भविष्य हे उज्ज्वल व्हावं अशीच मागणी या देखाव्यातून या सर्वांनी बाप्पाच्या चरणी केलेली आहे.
हे किल्लेश्वर बाप्पा, गेली 63 वर्ष झाली तुझी पूजा इथं बांधली आहे. तुझ्या साक्षीनं Dharavi पुनर्वसनाची व्यथा आज मांडली आहे. विरोधकांना, समर्थकांना, धारावीत राहणाऱ्यांना आणि बाहेर राहून राजकारण करणाऱ्यांना, सामाजिक कार्यकर्त्यांना आणि स्वार्थासाठी उठसूट विरोध करणाऱ्यांना सुद्धा, सर्वांना सर्वांना एका विचारानं पुढे जाण्याची बुद्धी दे.
हा संपूर्ण देखावा जर तुम्हाला बघायचा असेल तर धारावीतील काळ्या किल्ल्याला लागूनच हनुमान सेवा मंडळ यांच्या माध्यमातून साकारण्यात आलेला आहे. एक सुंदर ईव्ही देखील त्यांनी बनवलेली आहे. या ईव्हीच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण पुनर्विकास प्रकल्पाचा विकास कसा होत आला आतापर्यंत याची देखील माहिती अतिशय सुंदररित्या साकारलेली आहे. तुम्ही देखील नक्कीच पुढच्या 3 दिवसां, अजून 3 दिवसांचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये या देखाव्याला नक्की भेट द्या आणि Dharavi पुनर्विकास प्रकल्प नेमका काय आहे ते जाणून घेण्याची संधी दवडू नका. हा संपूर्ण विषय अधिकाधिक धारावीकरांपर्यंत नक्की पोहोचवा. धन्यवाद.